नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कारण बरेच लाभार्थी आता विचारणा करत आहे, चौकशी करत आहे की मागील पैसे आम्हाला कधी मिळणार आहे. तर या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि नेमके हे पैसे आपल्याला कधीपासून मिळू शकतात आणि हे पैसे मिळवण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना मागील पाच ते सहा महिन्यापासून पैसे मिळालेले नाही आणि जसं डीबीटी झालेलं आहे दोन हजार डिसेंबर दोन हजार चोवीस पासून, तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल एप्रिल पर्यंतचा संपूर्ण हप्ते लाभार्थ्यांना मिळालेले आहे. आणि आता बरेच लाभार्थी हे मे महिन्याच्या हप्ता कधी मिळेल तर याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्याचबरोबर उर्वरित जे काही असंख्य लाभार्थी असे आहेत की त्यांना मागील पाच ते सहा महिन्याचे पैसे मिळालेले नाही, त्यामुळे ते सुद्धा लाभार्थी प्रतीक्षेत आहे, चिंतेत आहे. तर मित्रांनो, यासाठी मागील पैसे आता आपल्याला कधी मिळणार आहे तर त्या संदर्भात आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, मागील जे काही पैसे आहेत तर ते जमा करण्यासंदर्भात शासनाने जी आर पण काढलेला आहे आणि बीम्स प्रणालीद्वारे हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे आणि अशा प्रकारचा निधीचं वितरण तहसीलदार आणि कलेक्टर ऑफिसकडे वर्ग सुद्धा करण्यात आलेला आहे. परंतु झालं काय आहे की तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहे तर ते ते अडून बसलेले आहे. बऱ्याच लाभार्थ्यांनी आधार लिंक केलेलं नाही, बऱ्याच लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं नाही, त्याचबरोबर आधार अपडेट नाही, त्याचबरोबर काही लाभार्थ्यांचा जो काही मोबाईल नंबर आहे तर तो आधारला लिंक नाही आणि जे बँक अकाउंट आहे तर त्या बँक अकाउंटचं डीबीटी झालेलं नसल्यामुळे नेमके पैसे वर्ग करत असताना किंवा पैसे जमा करत असताना तहसील कार्यालयाला सुद्धा अडचण येत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला काय करावं लागेल तर उर्वरित पैसे आमच्या खात्यावर जमा का होत नाही तर या संदर्भात आपल्याला तहसील कार्यालयाला भेट द्यावी लागणार आहे आणि भेट दिल्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तर त्या ठिकाणी जाऊन चौकशी करावी लागेल. सदर कर्मचारी आपला संपूर्ण माहिती सिस्टम मध्ये चेक करतील आणि नेमकं आपला आधार अपडेट आहे का, आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक आहे का आणि आपला मोबाईल नंबर आधार नंबरला लिंक आहे का, याची याचं सगळं चेक त्या ठिकाणी सिस्टम मध्ये करतील. आणि जर हे सगळं अपडेट असेल, डीबीटी झालेलं असेल तर ते तात्काळ आपल्या खात्यावर हे पैसे जमा करतील. कारण नगर जिल्ह्यामध्ये अवघ्या दोन तासामध्ये तहसीलदारांनी हजारो लाभार्थ्यांच्या खात्यावर तात्काळ पैसे जमा केलेले आहे. तर त्यामुळे आपल्याही तहसील कार्यालयामध्ये हे काम तात्काळ होणार आहे. तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तहसील कार्यालयामध्येच जावं लागेल, तरच आपल्याला हे पैसे मिळणार आहे. आणि मित्रांनो यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर तहसील कार्यालयामध्ये जात असताना आपलं जे काही आधार कार्ड आहे तर ते सोबत घेऊन जा, त्याचबरोबर बँक पासबुक आहे ते सुद्धा सोबत घेऊन जा. त्यानंतर तिसरी गोष्ट, आपल्याला आपला मोबाईल नंबर आपल्याकडे असणे अतिशय गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर आपल्याकडे असेल तरच तहसील कार्यालयाचे कर्मचारी आपल्या खात्यावर उर्वरित जे काही पैसे आहेत तर ते तात्काळ जमा करू शकतील. अन्यथा या तीन गोष्टी जर आपल्याकडे नसेल तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही, तर याची काळजी घ्या. त्यानंतर मित्रांनो आता मेचा हप्ता कधी मिळणार आहे तर याबाबत अनेक लाभार्थी विचारणा करत होते. त्यानुसार मित्रांनो बघा या ठिकाणी अठ्ठावीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा होण्याची दाट शक्यता असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. तर त्यामुळे ही सुद्धा एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ज्या लाभार्थ्यांना कंटिन्यू या योजनेचा लाभ मिळत आहे अगदी डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एप्रिल पर्यंत, तर त्या लाभार्थ्यांना जो काही मेचा हप्ता आहे तर तो अठ्ठावीस पासून ते एकतीस तारखेपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.